नमस्ते, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशनिस्ट. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे की आपल्याला आपलं आयुष्य, आपलं जीवन हे कसं आनंदी बनवायचं आहे. तसं आपल्याला आपल्याला काही गोष्टी म एक्सेप्ट कराव्या लागेल, काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ॲड कराव्या लागतील. तर कुठल्या गोष्टी आहेत त्या? तुम्ही तुमचं ठरवायचं. प्र कुणाला आवडतं का तुमच्यापैकी पिंजऱ्यात राहायला? नाही ना? कुणालाच पिंजऱ्यात राहायला आवडत नाही. प्रत्येकाला कसं राहायला आवडतं? मुक्त राहायला आवडतं. नकाच राहू पिंजऱ्यात, मुक्त राहा, आनंदी राहा, मुक्तपणे बागडा, हसा, दुसऱ्यांना हसवा. तुम्हाला माहिती आहे का, पण हे मुक्त राहणं कुणाला पॉसिबल आहे? जो स्वतःचं प्रामाणिकपणे जे आहे ते डिस्प्ले करतो, ते शो करतो. उगाच शो ऑफ करत नाही की जे नाही आहे त्याचाही शो ऑफ केला जातो. तुम्हाला माहिती आहे पक्षी कोकिळ छान गातो ना तो. तर कोकिळ काय ना स्वतःच्या आवाजामध्ये गातो, त्याची एक स्वतःची भाषा आहे, त्याला आपल्यासारखं बोलता येत नाही. तो त्याच्या भाषेत गातो, त्याच्या भाषेत बोलतो, म्हणून कोकिळ मुक्त आहे. तर दुसरा पक्षी तुम्हाला माहिती आहे, तो म्हणजे पोपट. हो, तर पोपटाचं काय होतं की पोपट कॉपी करतो. कुणाची कॉपी करतो तुम्हाला माहिती आहे? तो माणसाची कॉपी करतो. माणूस जसा बोलतो तसंच पोपटसुद्धा बोलतो आणि त्यामुळे तो पिंजऱ्यामध्ये आहे. यावरून मला काय सांगायचं आहे की जे आहे, जे तुम्ही आहात, खरे आहात तेच दाखवा. जे नाही आहात ते दाखवण्याचा प्रयत्न करू नका. आपली परिस्थिती, आपली आर्थिक परिस्थितीबाबत बोलते मी, आपली आर्थिक परिस्थिती जेवढी आहे, जशी आहे तशीच लोकांना कळू द्या. उगाच लोक काय म्हणतील म्हणून उधारी घेऊन श्रीमंतीचं सोंग आणू नका. स्वभावाचंही तसंच आहे. तुमचा स्वभाव, हां तुमचा स्वभाव कठोर आहे, स्पष्ट आहे, जसा आहे तसाच ठेवा, तसाच लोकांना दाखवा. उगाच लोकांना चांगलं वाटावं म्हणून तुम्ही तुमचं स्पष्ट बोलणं सोडू नका किंवा उगाच मला खूप काळजी वाटते आहे, खूप प्रेम आहे असं दाखवू नका. जर मनातून वाटत असेल तरच. कारण तुम्ही जेव्हा खोटं खोटं प्रेम, खोटी खोटी काळजी दाखवता ना, तेव्हा ती लक्षात येते. हां, भुलतात, काही काळ समोरची व्यक्ती भुलू शकतो, पण काही काळ, थोड्या वेळापुरतं, थोड्या दिवसांपुरतं, नंतर ती व्यक्ती तुमचं खरं रूप ओळखते आणि तिला कळतं की नाही, या व्यक्तीच्या मनात ना काही प्रेम वगैरे, माया वगैरे नाही आहे. या व्यक्तीला काम असलं की ही व्यक्ती अशी गोड गोड बोलते. किंवा काही लोकांची काय सवय माहिती आहे का, की घरी वेगळं वागायचं आणि बाहेर गेलं की फार वेगळं वागायचं. एक मराठीमध्ये म्हण आहे, दुसऱ्याच्या लग्नात दुसऱ्याच्या लग्नात मला एक्झॅक्टली ती आठवत नाही आहे, पण दुसऱ्याच्या लग्नात सुनेला आग्रह फार. तुम्हाला काय त्याचा अर्थ कळायचा असेल तुम्ही समजून घ्या. इन शॉर्ट मला हेच सांगायचं आहे, जसे आहात, जे तुमच्या मनात आहे तेच दाखवा, वरतोंडी काही दाखवू नका, कारण सत्य हे कळतंच, खरा स्वभाव हा समोर येतोच. त्यानंतर आयुष्यात परिस्थिती नेहमी अनुकूल असते असंही नाही, नेहमी प्रतिकूल असते असंही नाही. परिस्थिती बदलत असते, परिस्थिती अनुकूलतून प्रतिकूल, प्रतिकूलतेतून अनुकूलतेत जात असते. प्रतिकूल परिस्थिती असेल तेव्हा हिंमत हरू नका, रडू नका, संयम ठेवा आणि त्या प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी प्रयत्न करा, पॉझिटिव्ह राहा. तर जेव्हा प्रति जेव्हा अनुकूल परिस्थिती असेल तेव्हा गर्व सोडा, गर्विष्ठ बनू नका. कारण काय होतं ना, बरेचदा जेव्हा अनुकूल परिस्थिती असते तेव्हा आपण फार आसमानात गेलेलो असतो, फार आपले विचार फार घाण झालेले असतात, गर्वात गेलेलो असतो आपण. पण मग जेव्हा प्रतिकूल परिस्थिती येते तेव्हा फार प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे प्रतिकूल परिस्थिती असेल तर रडू नका आणि अनुकूल परिस्थिती असेल तर गर्व करू नका. हेच मला सांगायचं होतं.
आपल्याला चांगलं आयुष्य जगायला मिळालं आहे, पण हे आयुष्य कसं जगायचं, आयुष्य जगण्याची सुद्धा एक कला आहे. आज होतंय काय की आपल्याला इतकं सुंदर आयुष्य मिळालं आहे आणि हे आयुष्य अधिक सुंदर करण्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत राहतो, काम करत राहतो. काम तर करायचंच आहे, मी असं म्हणत नाही आहे की काम करू नका, पण आपण आपलं जे आयुष्य आहे ते अतिसुंदर, अति सुखसोयीनी परिपूर्ण करण्यासाठी अधिक काम करतो आणि हे अधिक काम करताना वेळ कसा निघून जातो कळतही नाही आणि आपलं लक्ष आपल्या फॅमिलीकडे किंवा जो आनंद आपल्याला त्या वयात घ्यायचा असतो तो राहून जातो. तो फक्त आणि फक्त आपण आपल्याला खूप साऱ्या सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण ते काम करत असतो. पण ज्यावेळेस आपल्याला त्या सुखसोयी उपलब्ध होतात त्यावेळेस आपलं वयही निघून गेलेलं असतं आणि आपली नातीसुद्धा दुरवलेली असते. म्हणतात की जेव्हा सुखसोयी येतं तेव्हा वेळ आणि वय हे दोन्ही निघून गेलेलं असतं. कारण जे तारुण्य असतं, ज्या गोष्टी तारुण्यात करायच्या असतात त्यावेळेस आपण काम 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 करत असतो, त्याच्यामुळं वय निघून जातं. आणि काही गोष्टी तेव्हाच करायच्या असतात, त्याची प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, त्या वेळ निघून जातात. फॉर एक्झाम्पलद्वारे आपण हे समजून घेऊया की एखादा व्यक्ती आहे, तो एका जॉबवर लागला आणि त्याला वाटलं की मला ना खूप सारे पैसे कमवायचे, खूप सारं अर्निंग करायचं आहे आणि ते पैसे झालेत तेवढे त्यांनी फॉर एक्झाम्पल आपण एक वन करोडचं एक्झाम्पल घेऊया. त्याला वाटलं की आपण वन करोड झाले की आपण छान बंगला घेऊ, आपण लग्न करू आणि आपण छान फॉरेनला फिरायला जाऊ किंवा भारतात आपण छान छान ठिकाणी फिरायला जाऊ. ते एक करोड मिळवण्यासाठी त्यांनी लग्न केलं नाही आणि मग जेव्हा त्याचे एक करोड झाले त्यावेळेस काय झालं, त्याचं लग्नाचं वय निघून गेलं होतं. तो पन्नास वर्षाचा झाला. म्हणजे जी गोष्ट ज्या वेळेवर करायची ती वेळ निघून गेली, वय निघून गेलं. आणि फिरायचं म्हटलं तर पन्नास वर्षात खूप म्हातारं होत नाही, पण तरी जी एनर्जी लागते, सपोज त्यांनी म्हटलं की मला पॅरारायडिंग करायचं आहे, तर पन्नास वर्षाच्या व्यक्तीला पॅरारायडिंग करणं ज्याने कधीच केलं नाही, कारण आपल्याला पैसे गोळा करायचे आहेत, तर तो अचानक पन्नास वर्षाचा झाल्यावर कसा पॅरारायडिंग करेल?
त्याला स्पोर्ट बोटमध्ये बसायचं आहे. तो शक्य आहे का? नाही. कारण पन्नास वर्षांतर आता आपण बघतोय की बऱ्याच व्याधी आपल्याला ग्रासल्या जातं. तेव्हा नुसतं पैसे कमवायच्या मागे लागू नका, तर जेवढे पैसे आहेत त्या पैशांमध्ये कसं आनंदी राहता येईल, कुठले कुठले आनंद आपल्याला उपभोगता येईल याचा विचार करा. नाहीतर पैसे सुखसोयी तयार करण्याच्या मागे लागून तुम्ही तुमचं वय आणि वेळ वाया घालवाल. तुम्ही नक्कीच माझ्या या मताशी सहमत असाल अशी मी आशा करते. आणि या चुका आपल्या आयुष्यात होऊ नये आणि आपलं आयुष्य हे कसं सुंदर बनवायचं यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. तुर्तास इथेच थांबूया. आणखी नवीन विचार घेऊन यात. आनंदी जीवन कसं जगायचं आणि कुठल्या चुका टाळायच्या यासाठी तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.